हो हो मी ऐका, इथे स्किल डेव्हलपमेंट विभागाच्या माध्यमातून मंत्री मंगल प्रभात लोढाजी यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगे बाबा स्किल अकॅडमी इथं सुरू झालेली आहे. या स्किल अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस आहेत. मेकॅनाइज स्वीपिंग पासून इतर ताबडतोब रोजगार देणारे कोर्सेस या स्किल अकॅडमीमध्ये होणार आहे. देशातली पहिली अकॅडमी आहे की वर्षामध्ये हजारो लोकांना रोजगार देणार, जे दहावी नापास असतील, बारावी नापास असतील, जे शिक्षण पूर्ण करू शकले नाहीत असे तरुण असतील, यांना या स्किल अकॅडमीमध्ये ट्रेनिंग दिलं जाईल, रोजगार दिला जाईल आणि त्यांना परदेशातल्या काही चार भाषा देखील, जर्मनी, फ्रेंच, जपान या सर्व ज्या भाषा आहेत त्याही शिकवल्या जातील. त्याचबरोबर एक विद्याविहारमध्ये Swami Vivekananda international skill academy सुरू केलेली आहे. त्या स्किल अकॅडमीमध्ये देखील जगभरात नोकऱ्या, ट्रेनिंग मिळण्यासाठी त्या त्या देशातल्या ज्या भाषा आहेत त्या भाषा शिकवण्याचं देखील तिथे ट्रेनिंग सेंटर आहे. अशा प्रकारचं मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये या आपल्या सरकारमध्ये या स्किल डेव्हलपमेंट विभागाने कौशल्य विकास विभाग जो मंगल प्रभात लोढाजी त्याचे मंत्री आहेत, अशा प्रकारचा प्रयत्न हा ऐतिहासिक प्रयत्न आहे.
ठाण्याचा रोजगार मेळावा.
हा पहिल्यांदा प्रयत्न होतोय. म्हणजे हक गॅरंटी, जसं मोदी गॅरंटी देशात चालते तसं ही गॅरंटी आहे, नोकरी देण्याची गॅरंटी. म्हणजे यामध्ये बीव्हीजी जे गायकवाड आहेत त्यांनी अनेक देशाशी त्यांचं एमओयूज आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देणं. हे टार्गेट मोठं आहे, परंतु प्रयत्न चांगला आहे. आणि म्हणून या देशातल्या, या आपल्या या राज्यातल्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आपलं राज्य सरकार करतंय आणि प्रधानमंत्री मोदी साहेब देखील या तरुणाईच्या हाताला काम मिळालं पाहिजे. ते दुसऱ्याला नोकऱ्या देणारे हात तयार झाले पाहिजे, उद्योजक झाले पाहिजे, अशा प्रकारचं काम इथं होतंय. आणि आज आपला ठाण्यामध्ये रोजगार मेळावा झाला, पंचवीस तीस हजार लोक आले. उद्याही तो रोजगार मेळावा आहे. आतापर्यंत सहा हजार लोकांना आज डायरेक्ट त्यांचं सिलेक्शन, अपॉइंटमेंट लेटर त्यांना मिळाले. उद्याही हजारो लोकांना अपॉइंटमेंट लेटर मिळतील. म्हणजे शासकीय नोकऱ्या देत असताना खाजगी कंपन्यांमध्ये, खाजगी संस्थांमध्ये नोकऱ्या देण्याचं काम हजारो नाही लाखाच्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि मी म्हणून मंत्री मंगलप्रभात लोढा आणि त्यांचे सर्व विभागातले अधिकारी यांचं अभिनंदन करतो, कारण खरं म्हणजे या बेरोजगारीला नष्ट करण्याचं काम, तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम हा विभाग आणि आपलं सरकार करतंय. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपण देखील इकडनं शिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे.
भाई भाई आज अमित शहा यांच्यासोबत महाविकास.